झाडांचा देव असतो दगडांचा देव, रानाचा देव कुठं वाघोबाचा देव, ठाकर वस्तीला नागोबाचा देव, झाडांचा देव असतो दगडांचा देव. लिंगोबाच्या मानावर पोळ्यांची माळ, त्याच्यामध्ये राणी माशी ठुमकत राय. लिंगोबाच्या मानावर पोळ्यांची माळ, त्याच्यामध्ये राणी माशी ठुमकत राय. या झाडांमध्ये देव आहे, या जंगलात देव आहे, ह्या मातीत देव आहे, ह्या नदीत देव आहे, या पंचमहाभूतांमध्ये देव आहे, अशी आपली जुनी संस्कृती आपल्याला सांगते. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. हजारो वर्षे पृथ्वीवरती ज्या पाण्यानं, ज्या मातीनं, ज्या सूर्यानं, ज्या या सगळ्या पंचमहाभूतांनी आम्हाला जगवलं, त्यावरूनच तर कोकणातल्या गाऱ्हाण्याची सुरुवात होते. पाच माया आणि 12 अंधार, आणि नंतर कोकणातल्या ह्या प्रत्येक निसर्गाच्या रूपामध्ये देव साधणारी संस्कृती आपल्याला दिसते. ह्या ज्या ठिकाणी आत्ता मी बसलो हे कोकणातला एक मोठा नैसर्गिक तलाव धामापूर, याच्या बांधावरती वसली आहे भगवती, त्याच्या बाजूला जंगलात वसली आहे सातेरी, तिचं वारूळ आहे. सातेरी म्हणजे फर्टाईल सॉईल. फॉरेस्ट, लँड आणि वॉटरचे सगळे रिसोर्सेस आपल्या ह्या ग्रामीण संस्कृतीमध्ये, गावच्या संस्कृतीमध्ये निसर्गाच्या रूपात आपण पूजायला लागलो. आणि म्हणूनच कोकणात जिथे जिथे तुम्हाला मंदिरं आणि देवळं दिसतात त्या ठिकाणी तुम्हाला आजूबाजूला नॅचरल रिसोर्सेस दिसतात. खरं तर आपली मंदिरं म्हणजे केवळ मूर्तीपूजा नाही, तर त्या पलीकडे जाऊन गावचा निसर्ग, समाज, संस्कृती, परंपरा आपल्या जीवनशैलीला एकत्रितपणे बांधणारी स्पिरिच्युअल सेंटर्स आहेत. पण आत्ता आपण त्याचं काय करत चाललो? आमच्याच ह्या मंदिरांचा आत्ता जीर्णोद्धाराच्या नावाखाली फंडिंग घेऊन त्या मंदिरातल्या देवाला आपण कुठेतरी या पैशाच्या रूपात मोजायला लागलेलो आहोत. हा खरं तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या समाजाचा, आपल्या साधेपणातल्या कोकणी जगण्याचा ऱ्हास आहे. आणि म्हणूनच आत्ता वेळ आलेली आहे कोकणातल्या ह्या साधेपणातल्या सौंदर्य दाखवणाऱ्या ह्या स्पिरिच्युअल सेंटर्स, अर्थातच या निसर्गातल्या मंदिरांचं डॉक्युमेंटेशन करण्याची, ह्या मंदिरांचं एथनो एकॉलॉजिकल डॉक्युमेंटेशन करण्याचं काम एका कॉलेजने 8 वर्षांपूर्वी चालू केलं होतं आणि त्यांनी कोकण पट्ट्यातली 7 मंदिरं डॉक्युमेंट केली आणि त्याचाच देउळकथन नावाचा एक खूप सुंदर कार्यक्रम मुंबईच्या बांद्रा येथे ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन होतं, त्यामुळे जाण्याची संधी मिळाली.
हा जो आपला पूर्ण कोकण पट्टा आहे, वेस्टर्न कोस्ट आहे, त्याच्यामधले जे ती चार डिस्ट्रिक्ट आहेत त्याच्यातले आपण ही पाच मंदिरं आज इकडे एक्झिबिट केलेली आहेत. तर ही मंदिरं प्रत्येक वर्षी आपल्या फर्स्ट इयरची मुलं डॉक्युमेंट करतात, म्हणजे प्रत्येक वर्षी त्यांच्या फर्स्ट इयरच्या बॅचमध्ये ती एक एक मंदिर डॉक्युमेंट केले. सो 7 वर्षाचं असं डॉक्युमेंटेशन आहे. त्यातली पाच मंदिरं आपण आज इथे दाखवतोय आणि त्यातले तीन मंदिरं ही महाराष्ट्रातली आणि एक गोवातलं आणि एक कर्नाटकामधलं आपण दाखवतोय आणि ही जी बाकीची मंदिरं तिथे नोंदली आहे, so they are temples identify for Future documentation. तर मग पुढे जाऊन आम्ही ती सगळी जुनी मंदिर आहेत.
ही सगळी जुनी मंदिरं आहेत.
तर मग तोच प्रयत्न आहे की जी जुनी मंदिर आहेत त्यांचं अवेअरनेस पण होईल आणि तेवढंच मुलांना कन्स्ट्रक्शन पण शिकायला मिळेल. तर तेच देऊळवाडा म्हणजे टेम्पल कॉम्प्लेक्स आपलं. तर इथे पाच मंदिरं एकत्र आहेत. तर त्याच्या स्टोरीमध्ये असं आहे की एक जो कोळी होता तो समुद्रातून जात होता आणि मोठं वादळ आलं, त्याने देवाकडे प्रार्थना केली की म्हणजे मला त्याच्यातून बाहेर काढ आणि ते देवाने केल्यामुळे त्याची कृतज्ञता म्हणून त्याने त्याचं मंदिर स्थापन केलं नारायण देवाचं. आणि त्याचेच जी भावंड आहेत रामेश्वर, पावनाई, भवाई आणि सातेरी. आता हे आम्हाला जेव्हा आमची फर्स्ट इयरची मुलं तिथे डॉक्युमेंटेशनसाठी गेलेली आहेत तेव्हा त्यांच्याकडून जे ऐकीव गोष्टी कळालेल्या आहेत त्याचं इथे हे चित्रीकरण केलेलं आहे. तर याच्यात किती काय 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 गोष्टी तथ्य आहे आणि काय काय गोष्टी मी इथे आपल्याला नक्की माहीत नाही, पण या ऐकीव गोष्टीचं चित्रीकरण केलेलं आहे. तर हा जो कॉम्प्लेक्स आहे तर ही मंदिर अशी वेगवेगळ्या डिस्टन्सवर आहे त्याच्यामध्ये. आणि शिवाजी महाराजांचा हा संबंध याच्याशी कनेक्ट असा आहे की म्हणजे तिथल्याच लोकांनी सांगितलं आहे की म्हणजे जेव्हा महाराज सिंधुदुर्ग फोर्टवर जायचे तेव्हा त्यांची श्रद्धा होती रामेश्वर मंदिरावर, तर इथे येऊन ते त्यांचं माथा टेकून ते पुढे जायचे. तर ते थोडंसं रिप्रेझेंट केलेलं आहे याच्यामध्ये. आणि मग या शीटमध्ये, पुढच्या शीटमध्ये आपण त्याचे इकोलॉजिकल फॅक्टर्स की कसं मंदिर, तिथली लोकं आणि तिथला निसर्ग हा एकमेकांशी कसा एका ट्रायंगलमध्ये कनेक्ट करतो. म्हणजे तेच आर्किटेक्चर आपल्याला घरांमध्ये बघायला मिळतं जे मंदिरांमध्ये बघायला मिळतं. त्याच गोष्टी ज्या घरात वापरल्या जातात त्याच आपण मंदिरांमध्ये वापरतो. आणि जसं सातेरी देवीचं मंदिर जर आपल्याला कुठे आढळतं तर मोठा वारुळ म्हणजे तिथे पाणी, म्हणजे तिथे पाणी हां, म्हणजे ती सॉईल फर्टाईल आहे, आपण तिथे शेती करू शकतो.
इंडिकेटर आहे पाण्याचं.
मग प्रत्येक कोकणातल्या मंदिरांच्या बाजूला आपल्याला सातेरी देवीचं एक ना एक तरी मंदिर आढळतं किंवा त्या गावात आढळतं आणि जेणेकरून आपल्याला कळतं की इथे ॲग्रिकल्चर ॲक्टिव्हिटीज होऊ शकतात. तर हा त्याचा पूर्ण साईट प्लॅन की कुठे कुठे मंदिर सिच्युएटेड आहेत आणि हे ड्रॉइंग आहेत. आणि हे आमच्या फर्स्ट आणि सेकंड इयरच्या मुलांनी त्याचे मॉडेल्स केलेले आहेत मंदिरांचे.
हे देऊळवाड्याचं आहे ना?
येस, हे त्याच्यातलं रामेश्वर मंदिराचं मॉडेल आहे. मंदिर आहे, तुम्हाला माहीत असेल.
होय होय हा.
आणि त्याची जी कथा आहे की पाणी गावात शिरलं म्हणून बांध बांधला आणि त्याच्यावर मग देवीची स्थापना केली. हे जरा लोकांना कळण्यासाठी सोप्या ह्याच्यात आपण चित्रीकरण केलं आणि ते असे बबल्समध्ये गोष्टी लिहिल्या आहेत की म्हणजे इथे एक्सप्लेन जरी करायला कोणी नसेल तर ते वाचून त्यांना गोष्ट पूर्णपणे कळेल.
जबरदस्त.
हे सभामंडप, अर्धमंडप, महामंडप करून आम्ही दाखवलेलं आहे.
सो हे त्याचे ड्रॉइंग्स आणि मुलांनी ते म्हणजे कॉलम्स पण मोजून मापून त्याचे ड्रॉइंग्स बनवलेले आहेत.
हां.
त्याच्यावरचे जे कार्विंग्स आहेत त्याचे फोटोज काढून मेजरमेंट्स घेऊन त्यांना कॅडवर रास्टर करून ते छोट्या छोट्या डिटेल्स पण हे करण्याचा प्रयत्न केला. आणि हे पण आयडेंटिफाय केलं की म्हणजे तेच तिथल्याच इकोलॉजीमध्ये आढळणाऱ्या गोष्टीच त्या कॉलम कॅपिटलवर, त्या वुडन मेंबर्सवर कार्व केलेल्या असतात. की आम्ही कोणती कधी स्पेस बघितली नाही गर्भगृहाच्या नंतर, तर ती या मंदिरात आम्हाला बघायला मिळाले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, हे मी चार खांब म्हणत होतो.
अच्छा.
हे म्हणजे हे न्यायनिवाड्याची जागा असायची आणि म्हणून कळस त्याच्यावरती सगळं टॉपला कळस.
हो हो हो. सर्वात टॉप.
तर हे जे विजयदुर्गाचं जे देऊळ होतं, आता आपण कोकणातले जास्त देऊळ आपण बघितले तर त्यांना डोम कुठल्या स्ट्रक्चरला नसतं.
हा.
किंवा ह्याचं जर तुम्ही एलिव्हेशन बघितलात जे नगारखान्याचं, तर ह्याच्यावरचं जे स्पेसिफिक डिटेल आहे, पोर्चुगीज डिटेल, ते असं कुठेही नसतं. पण याच देवळाला का होतं ते? कारण की जे पोर्चुगीजचे जे इन्व्हेडर्स वगैरे होते, जे मंदिरांवर तोडत वगैरे होते आणि त्यांना अटॅक्स करत होते, तर त्यांना हे लांबून पाहताना असं वाटेल की हे एक चर्च आहे, पण आतमध्ये जे ॲक्टिव्हिटीज होत्या ते सगळ्या हिंदू संस्कृतीच्याच होत्या.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे लांबून जेव्हा तुम्ही मॉडेल पाहाल इथे, तर सगळं चर्च टाईप वाटेल.
हम्म,
म्हणजे त्याचं जे प्लॅन आहे तो पण थोडा चर्च सारखाच आहे, एकदम पूर्ण सिमेट्रिकल आणि एक मध्ये एक हॉल टाईप.
हम्म, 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 हम्म.
हे कर्नाटकातलं आहे, कात्यायनी बाणेश्वर,
हा हा
अवेरसा गावात.
हा हा, नाही. कोकण रिजनच आहे तो.
हो हो. उलट्या आकाराचा रूफ त्याने त्या मंदिराला दिला.
हो.
तर म्हणजे त्याच्या फोटोजमध्ये पण जर आपण बघितलं, त्या गॅलरीमध्ये फोटोज आहेत, त्याच्यामध्ये पण जर आपण बघितलं तर खालून असं वाटतं की उलट्या बोटीच्या आकाराचं हे केलेलं आहे, पण ते वुडन नसून, म्हणजे हा वाला जो पार्ट आहे जो व्हाईटमध्ये, तो वुडन नसून तो दगडाचाच डोम आहे, म्हणजे आपल्या चिऱ्याचाच हे डोम आहे केलेला.
ओके. होडीच्या आकाराचा केला. हा.
हा, होडीच्या आकाराचा त्यांनी याच्यातले पण मग इकोलॉजिकल फॅक्टर्स काही काही मटेरियल्स, तिथल्या agriculture activities, fishing activities, flora fauna, birds. आणि प्रत्येक जागेवर आपण एक वेशीला आपण मोठं वडाचं झाड पण बघतो, जी त्या गावाची बाउंड्री ठरवते की याच्या पुढे हे गाव असं म्हणजे वाढू नये, कारण एवढाच रिसोर्स हा सफिशियंट आहे या इतक्या सेटलमेंटसाठी.
हम्म, हम्म, हम्म,
त्या डोर्सचे त्यांचे जे इंट्रिकेट कार्विंग जे केलेले असतात ते सुद्धा मुलांनी डॉक्युमेंट केले.
हम्म.
आणि ही कम्पॅरेटिव्ह अनालिसिसची शीट आहे. म्हणजे याच्यामध्ये जी आता ही पाच मंदिरं आहेत, ती प्रत्येक मंदिरं इथे प्रेझेंट करून कशी ती त्यांच्या स्केलने पण डिफर करतायत, पण तरी त्यांच्या प्लॅनिंगमध्ये किती सिमिलर आहेत. म्हणजे तोच एक सेंट्रल ॲक्सिस हा प्रत्येक मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. कारण म्हणजे ती एक ही श्रद्धा असते की इथे उभा आहे तर मी बाहेरून सुद्धा मला देव एका सरळ ह्याच्यात दिसला पाहिजे. आणि आपण रूफच्या ह्याच्यामध्ये पण थोडे चेंजेस बघू शकतो की जसं आपण इथे आहोत महाराष्ट्रामध्ये, तर आपल्याला ती कोकणी आर्किटेक्चरची रूफं थोडी बघायला मिळतात आणि पुढे मग जाऊन तो पोर्तुगीज डोममध्ये कन्वर्ट होतो. आणि मग त्यांचे प्रेझेंट स्टेटस काय आहे, तर विजयदुर्गाच्या मंदिरमध्ये त्यांनी फ्लोरिंग चेंज करून पूर्ण मार्बलची केलेली आहे. कलेश्वरच्या याच्यामध्ये जसं त्यांनी सांगितलं, सस्पेंडेड सिलिंग, आपण म्हणजे तो रूफ लपवला आहे पूर्णपणे. मे बी ते गळत असेल, लिकेजेस ते पण असेल.
आवडत नाही बघायला लोकांना. हा.
एक क्वेश्चन होता मला. आता हे जी तीन मंदिर आहेत ना महाराष्ट्रातली, त्याच्यामध्ये हा जो अर्धमंडप आहे त्याला त्यांनी जास्त महत्त्व दिलेलं आहे ना त्याच्या.
माहिती आहे ते सांगतो, कारण ह्या गर्भगृहामध्ये देवी आहे, पण जे न्यायनिवाड्याची जागा ही आहे, याला चार खांब म्हणतात आणि हे स्ट्रक्चर चार खांबावरतीच उभं असतं. या चार खांबामध्ये ना पूर्वी गावाची निर्णय व्हायचे किंवा न्यायनिवाडे व्हायचे आणि ते न्यायनिवाडे ह्या चार खांबामध्ये असल्यामुळे त्या जागेला महत्त्व म्हणून कळस त्याच्यावरती, हे मला माहिती असलेलं आहे. म्हणजे कळस हा नेहमी, म्हणजे आमच्या पण गावात गिरोबाचं मंदिर आहे, त्याचा कळस हा चार खांबाच्या वरतीच आहे आणि चार खांबामध्येच पूर्वी न्याय किंवा जी बैठका बसायच्या किंवा खोटं बोलू नये असं म्हणतात, चार खांबामध्ये बसून तुला खोटं बोलता येत नाही असं.
पूर्ण कोकणामध्ये अशीच स्टाईल आहे.
हा, जवळपास मी बघितलं त्याच्या सगळ्यामध्ये सभामंडपावरती किंवा सभागृह जिथे बसतात तिथेच हे आहे. म्हणजे चार सभामंडपाचा एक भाग हा चार खांबाचा भाग असतो त्याच्यावरती.
ते एवढं बघितलं मुलांची मेहनत आमच्या 5वी वर्षाच्या, तर त्याच्याबद्दल काही?
इथे मुलांनी कोकण उभं केलं आहे खरं तर या कॉलेजच्या मुलांनी असं मी म्हणेन. जे कोकण आज लोकांना दाखवण्याची गरज आहे, लोक येऊन कोकणात काय बघतात आणि आपण कोकण काय बघतो याच्या हातला फरक मला इथे येऊन कळतोय की आज कोकणातल्या माणसांची दृष्टी कोकणाकडे बघण्याची बदलते, पण ही दृष्टी पर्यटकांना, तिथल्या माणसांना, तिथल्या सगळ्या लोकांना मिळणं गरजेचं आहे. आणि ही फक्त मंदिर किंवा स्पिरिच्युअल कल्चरल नाही, तर त्याचा आर्किटेक्चरल जो व्ह्यू आहे आणि त्यातून इकॉलॉजीशी त्याला कनेक्ट करणं, एथनॉलॉजीशी त्याला कनेक्ट करणं आणि स्पिरिच्युअलिटी याचा एक खूप जबरदस्त प्रयत्न केला आहे. आणि मी तुमचा एक कोकणी माणूस म्हणून खूप आभारी आहे की अशा मंदिरांना तुम्ही डॉक्युमेंट करताय.
धन्यवाद.
ओव्हरऑल कॉलेजची टीम आणि तुम्ही सगळेजण प्रोफेसर्स आणि कॉलेज ही मंदिरं वाचवायला पाहिजे आणि ती फक्त वाचवायला पाहिजे असं म्हणून उपयोग नाही, तर हे आमचं मॉडेल आहे आणि ही अशी मंदिरं तुम्ही वाचवण्यासाठी आम्ही तुम्हाला एक बेस देतोय किंवा आम्ही तुम्हाला एक स्ट्रक्चर देतोय आणि आम्ही तुम्हाला मदत करतोय.
बेस.
सो असं जे काही दाखवलंय मंदिर ते हॅट्स ऑफ. मी या प्रदर्शनाला व्हिजिट दिली एक Konkani Ranmanus म्हणून आणि त्या ठिकाणी मी कोकणातली ग्राउंड रियालिटी मांडण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या टीमला कोकणामध्ये आमंत्रित केलं आहे आणि ते भविष्यात कोकणातल्या गावांमध्ये अशी प्रदर्शनं भरवतील आणि या ठिकाणी अवेअरनेस निर्माण करतील अशी मला आशा आहे. माझ्या प्रेझेंटेशनमधून मी कोकणातल्या लोप पावत चाललेल्या मंदिरांवरची कावी चित्रशैली आणि युनिक आर्किटेक्चर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.
अशा पद्धतीने जो गाभाऱ्याचं छप्पर आहे ते उघडून हा जो देव आहे तो वरच्या बाजूने मंदिरामध्ये घेतला जातो. तर आणि ह्याच्या देवळाची जी साधारण लांबी जर आपण बघाल तर 40 ते 50 फूट लांब फणसाचं झाड असतं आणि साधारण या हाईट इतकं म्हणजे एक 15 ते 20 फूट तो जमिनीमध्ये पुरला जातो. तो ह्यामध्ये काही ऑब्झर्वेशन आहेत की गेल्या 5-6 वर्षामध्ये कोकणातली मंदिरं का पडत आहेत, तर त्याचं मुख्य कारण हे जे आहे की इथे येणारे जे खाण प्रकल्प आहे म्हणजे मायनिंग सारखे प्रोजेक्ट आहे, तर ते प्रोजेक्ट येत असताना त्या गावातलं मंदिर, म्हणजे आता आपण बघतो की मंदिर म्हणजे गावच्या न्यायनिवाड्याचं, सामाजिक एकात्मतेचं, गावाच्या एकंदर एकतेचं प्रतीक आहे.
म्हणजे आपल्या देवाला जे आंब्याचं पान लागतं ते हापूस आंब्याचं चालत नाही, कारण तो हायब्रिड आहे. खरा कोकणातला आंबा रायवळ म्हणून रायवळचं पान लागतं. आपल्या देवाला जी फुलं लागतात आरवलीच्या वेतोबाला ती सुरंगीची लागतात. कुठली तरी फॅन्सी फुलं बाजारातली विकत आणलेली नाही चालत. म्हणजे या आमच्या गावच्या मातीतल्या, शेतीतल्या, जंगलातल्या, पाण्यातल्या गोष्टीतूनच आमचा देव निर्माण झाला आहे. मग सांगा, आत्ता आमच्या देवाला मार्बल कसा चालतो? आत्ता आमच्या देवाला लाखो करोडो रुपयाची मंदिरांची गरज का निर्माण झाली आहे? गेल्या काही वर्षांमध्ये कोकणामध्ये देवराया तोडून इथली इंडिजिनस फॉरेस्ट वर्शिपिंग, निसर्गामध्ये देव शोधणारी इथल्या समाजाची संस्कृती उद्ध्वस्त करून त्या ठिकाणं काहीतरी मंदिरं उभा करण्याचे प्रकार होतात आहेत. इथली ॲस्थॅटिक, इथल्या नॅचरल आर्किओलॉजीमधून तयार झालेली सुंदर मातीची मंदिरं तोडून त्या ठिकाणी कॉन्क्रीटची मंदिरं उभं राहतात आहेत. आणि याला फंडिंग कोण करतंय? तर याला फंडिंग करतायत गावामध्ये येणारे मोठमोठे प्रकल्प आणि उद्योग. काही ठिकाणी खाण मालकांनी फंडिंग देऊन उभे केलेली मंदिरं आहेत, काही ठिकाणी अनेक मोठमोठे गावामध्ये रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट्स येत आहेत आणि ही कुठेतरी लॉबी कोकणातल्या मंदिरांना, जसं आपण देऊळ सिनेमामध्ये बघतो त्या पद्धतीने ह्याला फंडिंग येत आहे आणि ह्या देवस्थानांना मोठं होण्याचे प्रकार होत आहेत. पण जी एक शुद्ध भावना आहे, एक प्युअर भावना आहे निसर्गाप्रती, गावाच्या ग्रामदैवतेप्रती आणि गावाच्या ज्या स्पिरिच्युअल सेंटर ज्याच्यामध्ये आजपर्यंत फक्त एथिक्स म्हणजे न्याय आणि नीतिमत्ता यालाच फक्त महत्त्व होतं, त्या ठिकाणी पैशाचं महत्त्व वाढत चाललं आहे आणि त्याच्यामुळेच गावचं सौंदर्य, गावचा निसर्ग धोक्यात आणणाऱ्या प्रवृत्ती वाढत आहेत. कोकणातल्या मंदिराच्या गाभाऱ्यावरती कळस नसतो, तर सभामंडपावरती चार खांब असतात, ज्या ठिकाणी पूर्वी नीतकार पूजला जायचा आणि अजूनही या चार खांबांमध्ये कोणीही खोटं बोलता येत नाही, सत्य बोलायला लागतं. आणि म्हणून ही न्यायनिवाड्याची सेंटर्स होती, म्हणून त्या ठिकाणी मंदिराचा कळस हा कळस होता आणि तो खूप उंच होता इतर गाभाऱ्यापेक्षा. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, कारण ज्या ठिकाणी न्यायनिवाडे होत होते, मंदिरं ही कोकणाच्या एकंदर समाजरचनेचा एक मोठं स्थान आहे, ज्या ठिकाणी आपले भांडण तंटे सगळे वाद मिटवले जाऊ शकतात, आपल्याला एक स्पिरिच्युअल कनेक्ट मिळतो आणि देवाकडं सत्य बोलवलं जातं. आणि त्याच्यामुळे हा आपल्याकडे राजेशाही नाही तर आपण समाज म्हणून सगळे एक आहोत आणि आपला देव हा निसर्गातला राखणदार आहे आणि त्याचं आपल्याला ऐकायचं आहे. आणि ह्या अशा पद्धतीची व्यवस्था ही कोकणामध्ये होती. आज त्या व्यवस्थेला कुठेतरी पैशाच्या आधारात आपण मोजण्याचा प्रयत्न करतोय, तर ते होऊ नये. आज कोकणातल्या ह्या समाजव्यवस्थेचा, संस्कृतीचा एकंदर आधार असलेली, अधिष्ठान असलेली मंदिरं जपायला हवी. नाहीतर ही मंदिरे जर उद्या ह्या पॉलिटिकल लॉबीच्या किंवा भविष्यात येणाऱ्या मायनिंगसारख्या प्रकल्पांच्या लॉबीने जर कॅप्चर केली तर ते पैशाच्या भोवती आपल्याला फिरवत राहतील आणि या मंदिरांचे हळूहळू मोठमोठे ट्रस्ट होतील, पैसे कमावतील, पण तो मंदिरांशी असलेला आपला कनेक्ट मात्र राहणार नाही. देवतशी असलेला कनेक्ट हा कोकणाच्या माणसाचा असा आहे, बा देवा महाराजा म्हणून ज्याच्या समोर आपण हक्कानं भांडतो, गाराणं घालतो, त्या देवाला आपण आपलं समजतो, आपल्यातलंच समजतो. तो देव आहे वेतोबा, तो देव आहे वेताळ, तो देव आहे गिरोबा, तो देव आहे मालोबा, तो देव आहे डुंगोबा, म्हणजे आपला बापूस. तर त्याच्यासोबतचा कनेक्ट हरवता कामा नये. जसे आपण साधे आहोत तसा मंदिरातला साधेपणा जपायला हवा आणि त्याच्यासाठीच आपल्या कोकणातल्या मंदिरांचं असं आर्किटेक्चरल डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे आणि ती मंदिरं टिकवली पाहिजेत. नाहीतर तुम्हीच काही वर्षांनी म्हणाल की आमची ही मंदिरं अशी सुंदर होती, अशी इकॉलॉजिकल जॉग्राफिकल होती, पण आम्ही मात्र त्यांचं कॉन्क्रिटीकरण करून आमच्या गावचा, मंदिराचा, आमच्या देवाचा अपमान केला असं वाटायला नको. आणि म्हणून हा मंदिरांचं वेगळेपण आणि साधेपण आपण जपायला पाहिजे.